दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
तिसरा श्रावण सोमवार असल्यामुळं सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज मंदिर परिसर आध्यात्मिक भावानं आणि भक्तिमय वातावरणामध्ये उजळून निघाला होता. दिवसभर भाविकांची मोठी गर्दी मंदिरामध्ये यावेळी पाहायला मिळाली. हजारोंच्या संख्येनं भाविकांनी श्री सिद्धरामेश्वरांच्या योग समाधीचं दर्शन यावेळी घेतलं. याच तिसऱ्या श्रावण सोमवाराचं औचित्य साधून श्री सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये बसवेश्वर सर्कलच्या वतीनं श्रावण मासानिमित्त ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ भव्य आणि आकर्षक रांगोळी काढण्यात आली. या रांगोळीमधून देशप्रेमाचा संदेश यावेळी बसवेश्वर सर्कलनं दिला. मंदिरामध्ये सिद्धरामेश्वरांच्या दर्शनासाठी येणारा प्रत्येक भाविक ही रांगोळी पाहून देशसेवेच्या भावनेनं भारावून गेला होता आणि त्यांनी यावेळी ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ बसवेश्वर सर्कलच्या वतीनं काढण्यात आलेल्या या रांगोळीचं भरभरून कौतुक देखील केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.